काय हात घालून देते. पहिलारूच गाय आहे, पहिलारू खिल्लार गाय आहे. व्यसन नाही, काय नाही, भवऱ्याचा कुठलाही बट्टा नाही. मामा किती सांगता याचं
त्याला साठ हजार सांगितले.
नाव सांगा.
सिद्धप्पा गस्ते,
काय?
सिद्धप्पा गस्ते.
सिद्धप्पा गस्ती, गाव अथणी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
हां, घेतलंच चाचणी. होय. हां, मोबाईल नंबर आहेत की.
मोबाईल नंबर आहे सांगा की.
नंबर काय बघा,
चौऱ्याऐंशी एकोणपन्नास झिरो एक सत्तावन्न पंचावन्न. सिद्धप्पा गस्ती, पंच्याऐंशी एकोणपन्नास झिरो एक सत्तावन्न पंचावन्न. साठ हजार सांगतायत. दूध किती देईल? घरचे आहे?
घरचे.
हिची आई किती दूध देते?
त्याची आई एक दोन लिटर देत होती.
दोन टाईम का एक टाईम?
दोन टाईम, एक एक टाईमला दोन दोन लिटर.
हां. आता हिला वळू भरला का इंजेक्शन भरले?
नाही नाही, गोळीला घेऊन जातो
कुठला वळू भरला?
ते ज क क क क कवळी.
कवळी.
हां,
कवळीला कोणाचा वळू आहे?
ते पुजारी म्हणून आहे की.
पुजारी.
हाय
पुजारी
हाय.
नाव माहीत नाही पूर्ण.
नाही हो, त्यांचं माझं.
आता सात महिन्याची गाभ आहे.
हाय.
गाय शांत आहे, भवऱ्याचा बट्टा नाही आहे आणि पहिलारू आहे. कास पण बऱ्यापैकी चांगले आहे. ज्यांना कोणाला घ्यायचे असेल, बेंबीपाशी भोवरा दिसतोय फक्त.
मालकांशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा.